yawal शहरातील बोरावल रस्त्यालगत माहेरी आलेली 20 वर्षीय तरुण विवाहिता ही बेपत्ता झाली आहे. सदर विवाहिता आपल्या सासर जळगाव येथून पतीशी भांडण करून आली होती व आपल्या 2.5 महिन्याच्या मुलीला जळगावला सोडून आपल्या माहेरी आली होती. माहेरी आल्यानंतर तिच्या आईने तिला रागवले की तू लहान बाळ सोडून का आली? तेव्हा याचं वाईट वाटून ही 20 वर्षीय महिला दिनांक 8 February गुरुवार रोजी sakali 10 वाजता घरातून निघून गेली, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. तेव्हा शनिवार दिनांक 10 February रोजी sakali 10 वाजून 48 मिनिटाला yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरात बोरावल रस्त्यावर जलशुद्धीकरण केंद्र आहे. या परिसरातील रहिवासी सरदार न्याहरा बारेला यांची मुलगी लक्ष्मी आमलाल बारेला वय 20 वर्ष, राहणार जळगाव, ही माहेरी आली होती. माहेरी आल्यानंतर या 20 वर्षीय तरुणीला तिच्या आईने विचारले की तुला तर मुलगी आहे, मुलगी 2.5 महिन्याची लहान आहे आणि त्या मुलीला सोडून तू माहेरी का आली? तर त्या विवाहितेने सांगितले की पतीसोबत भांडण झाल्यामुळे मी मुलगीला सोडून आली आहे. तेव्हा या 20 वर्षीय महिलेला तिची आई रागवली, तेव्हा त्याचं वाईट वाटून ही विवाहिता घरून कुठेतरी निघून गेली आणि नंतर ती सासरी देखील पोहोचली नाही आणि माहेरी देखील परतली नाही. या 20 वर्षीय विवाहित महिलेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police नाईक वसीम तळवी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.